मराठी मालिका सृष्टीत काम करत असलेली अभिनेत्री रुचिरा जाधव सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल झाली आहे. हिजाब आणि ईदच्या शुभेच्छा देणारा हा तिचा व्हिडिओ पाहून चाहत्यांनी तिला अनफॉलो केले आहे. खरं तर आज बकरी ईदच्या निमित्ताने रुचिराने शुभेच्छा देणारा व्हिडिओ शेअर केला होता. मात्र या व्हिडिओवर अनेक नकारात्मक प्रतिक्रिया तिला मिळू लागल्या. पण का आणि कशासाठी? तुला आपले सण आठवत नाहीत का? तिला असेही आठवून देण्यात आले आहे. या ट्रोलिंगला रुचिराने उत्तर दिलेले पाहायला मिळाले आहे. रुचिरा ही तिच्या आगामी प्रोजेक्टमध्ये बिझी होती. इंटरनॅशनल ट्रॅव्हल शोचे शूटिंग करण्यासाठी ती बहरन देशात गेली होती. तिथे गेल्यानंतर तिने शूटिंगसाठी घालण्यात आलेले हिजाबावर एक व्हिडिओ बनवला होता. तिने तो आज सोशल मीडियावर शेअर केला होता. पण चाहत्यांकडून प्रचंड ट्रोलिंग होत असल्याचे पाहून रुचिराने त्यावर एक प्रतिक्रिया केली आहे. या अशा पद्धतीने ट्रोलिंग झालेले पाहून मला प्रचंड धक्का बसला आहे. मी फक्त एक ड्रेस घेतलाय, जीन्स आणि एक स्कार्फ आहे. हा माझ्या कामाचा एक भाग आहे जो मी कॅमेरासमोर उभी राहून करत आहे. कर्म आणि धर्म सजणाऱ्यांसाठी ही पोस्ट आहे. बाकीचे तुम्ही काय सांगायचा प्रयत्न करतायत ते मला समजत नाही. महाराजांचा उल्लेख करणाऱ्यांना विचारायचंय, महाराजांनी कधी दुसऱ्या धर्माचा निरादर करायचा शिकवलं का? ज्यांनी माझ्या बायोवर शंका घेतली आहे त्यांना मला विचारायचंय, त्यांना गीतेतला कर्मयोग समजला असता तर तुमचे रिॲक्शन वेगळे असते. तुमच्या भावनांचा आदर आहे. मी काय करते याची मला जाणीव आहे, असे म्हणत रुचिराने तिचे म्हणणं ट्रोलर्सकडे व्यक्त केले आहे. या दरम्यान पोस्टमुळे रुचिरा सोशल मीडियावर आता चर्चेचा भाग ठरली आहे. रुचिरा जाधव बिग बॉसच्या घरात दिसली होती. काहीच दिवसांपूर्वी तिने ठरलं तर मग मालिकेत छोटीशी भूमिका साकारली होती. त्यानंतर आता ती इंटरनॅशनल ट्रॅव्हल शोसाठी काम करत आहे. पण या पोस्टमुळे तिला आता ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.